Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हातकणंगलेत रेल्वेखाली वृद्धाची आत्महत्या, घटनास्थळी समर्पण सेवा संस्थेचे स्वयंसेवक दाखल. हातकणंगले तालुक्यातील शाहूनगर परिसरात एका वृद्धाने रेल्वेखाली आत्महत्या करून जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनकर धोंडी राऊळ, वय 72, राहणार शाहूनगर, मूळ गाव निष्फळ, तालुका भुदरगड असे मयत व्यक्तीचे नाव असून सध्या ते शाहूनगर येथे आपला मुलगा व सुनेसोबत भाड्याने राहत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. ही दुर्दैवी घटना आज शनिवार 21 जून रोजी घडली असून वृद्धाने नेमकी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात करण्याचे काम सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान, समाजसेवेच्या कार्यात अग्रस्थानी असलेल्या समर्पण सेवा संस्थेचे स्वयंसेवक स्वप्नील नरोटे हे घटनास्थळी दाखल होऊन आवश्यक ती मदत व समुपदेशनाचे काम करत आहेत. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील वैद्यकीय तपासणीसाठी पाठवला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून वृद्धाच्या मानसिक आरोग्य आणि कौटुंबिक नातेसंबंधावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.